जो प्रोग्राम होणार आहे वंदे भारत ट्रेनचा जालना ते मुंबई पर्यंत जी ट्रेन चालू करण्यात येत आहे अभिनंदनच करतो आपल्याला त्याच अभिनंदन या ट्रेन साठी सर्वात जास्त प्रयत्न करणारा माणूस म्हणजे औरंगाबादचा खासदार खासदार ही ट्रेन सुरू झाली त्याच्यासाठी परंतु इथं जे राजकारण धान्यदा राजकारण चालू आहे या धानवेदा राजकारणचा दा दाब दा दा विचारण्यासाठी आता सध्या आम्ही स्टेशनला आणत आहोत कारण या रेल्वेचं उद्घाटन सगळ्या लोकप्रतिनिधींचं नाव घेण्यात आलेलं आहे जालन्याचा आणि परभणीचा काही संबंध नसताना सुद्धा परभणीच्या खासदाराचं नाव त्या पत्रिकेमध्ये लिहिण्यात आलेलं आहे परंतु ज्या व्यक्तीने ज्या विकास पुरुष आहे पुरुष व्यक्तीने या ट्रेनसाठी या वंदे भारत ट्रेनसाठी असं प्रयत्न केले त्या माणसाचं नाव का बरं या पत्रिकेमध्ये टाकण्यात आलेलं नाही याची खंत मला आणि सर्व जालना आणि औरंगाबाद वासियांना हो होत आहे ही खंत सध्या आम्ही या जालना रे, रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे याचा निषेध करण्यासाठी जर लोकसभा सांसद खासदार इम्तियाज जलील यांना उद्याच्या प्रोग्रामाला जर बोलवण्यात ना आलेला नाही तर हा इशारा मी या जालनाच्या सर्व रेल्वेच्या यांना इथं देतो की काल आमचा इथं निषेध राहणार रा आहे आणि आम्ही त्याला काळे झंडे दाखवून या प्रोग्रामचा निषेध करणार आहोत